जुन्नर तालुक्यातील देवळे गाव म्हणजेच माझं आवडतं गाव आणि या गावामध्ये एक शुभारंभ करत असताना आपल्या मंगलताई गुटे यांची बिनविरोध उपसरपंच पदी निवड करण्यात आली. खरं तर सांगायला गेलं तर देवळे गाव अतिशय प्रेमाचं गाव आहे, ज्यांनी लांडे कुटुंबावर भरभरून प्रेम केलं. पण मला सांगावंसं वाटतं, या गावचे आदर्श सरपंच दीपकदादा गुटे यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी जो शब्द दिला होता, तो शब्द त्यांनी पाळलेला आहे. कारण आपण बोलतो शिक्षणाचा फायदा कसा होतो, तर शिक्षणाचा फायदा असा होतो, कारण प्रत्येकाला, महिला असू दे, पुरुष असू दे, दोघांनाही समान संधी दिली जाते. हा शिक्षणाचा फायदा असतो. देवळे गावामध्ये काम करत असताना दीपक दादाने जे अनुभव सांगितले किंवा आम्ही इथे फिरत आलो, ही माणसं खरंच जीवाभावाने जोडलेली आहेत. राजकारण काही येतं जातं, पण मला सांगायला आनंद होत आहे की हे देवळे गाव, या गावाशी जोडलेली नाळ ही मरेपर्यंत अशीच टिकून राहणार आहे. आता येताना आपल्या महिला भगिनींनी जे स्वागत केलं, खरंच मन भारावून आलं. मी गोफ खेळताना पुरुषांना पाहिलं होतं, पण आज महिलांना बघून खरंच खरंच आनंद वाटला की कुठेतरी महिला सुद्धा आपल्या आनंदी राहतात, ते खेळतात, ते त्यांचं जीवन थोडस काय होईना आपल्या पळापळीच्या ह्याच्यातून थोडासा वेळ काढून ते स्वतःचा आनंद घेतात ते. जो आता येताना एका ताईने, एका मावशीने मला गुलाल उधळला, तर मी सांगू इच्छिते की हा गुलाल असा सहजासहजी कोणावर उधळला जात नाही. मी खरंच धन्य झाले या गावात येऊन, जे प्रेम तुम्ही आम्हाला देताय. पदोपदी आता माझ्यापेक्षा इथे वरिष्ठ बसलेले आहेत, आमचे बाबा असतील, माझ्या आई असतील, मावशी असतील, ताई असेल, पण मला या खुर्चीचा मान, तुम्ही इथे बसलं म्हणजे इथे बसायला जो मान दिला या खुर्चीवर, मी खरंच तुमची ऋणी राहील. या आयुष्यामध्ये तुम्ही जो मान सन्मान आम्हाला दिला, याचं कधीच आम्ही ऋण फेडू शकणार नाही. जितकं या देवळे गावासाठी भविष्यात करता येईल तेवढं करत राहणार आहोत. राजकारणापलीकडे जाऊन जोडलेली ही नाती आहेत. जेव्हा लांडे कुटुंबावर प्रसंग आला, तेव्हा हे देवळे गाव समस्त अखंड लांडे कुटुंबासोबत होतं. मला सांगायला अभिमान वाटतो की सुखात येणारे भरपूर असतात, पण दुःखात येणारे आपलेच असतात आणि तेच खरं आपले असतात. इथे नेहमी येऊन तुम्ही जो आदर सन्मान आम्हाला देता, जो मान देता, खरं तर जर भविष्यामध्ये आता जिल्हा परिषदेची निवडणूक आहे, जर तुम्ही मला प्रचंड मतांनी निवडून दिलं तर त्या यशाची मानकरी मी नाही होणार, त्या यशाची मानकरी तुम्ही सगळे होणार आहात.
साहेबांनी जसं 30 वर्ष काम केलं आपल्या भागामध्ये, मी अनुभवलं जेव्हा लांडे कुटुंबावर, आपल्या साहेबांवर जो आता 1-1.5 महिन्यापूर्वी प्रसंग आला होता, साहेब आपली येरवड्याला गेले होते. त्या दरम्यान 15 दिवसाचा कालावधी जो होता त्यामध्ये आपल्या भागामध्ये बिबट्याचे हल्ले झाले, अपघात झाले, अनेक जणांचे पैसे उडवले. पण इतर वेळेस गाव गोंगाट करणारे पुढारी त्यावेळेस त्या 15 दिवसात मला कोणी दिसलं नाही. त्यावेळेस मला साहेबांची कमी जाणवली. कारण जर आम्ही विचार करत होतो की साहेब जर आता असते तर त्या सर्वांना न्याय मिळवून दिला असता. म्हणून सांगते, आपले साहेब जेव्हा रुबीला पुण्याला नेलं, साहेबांना येरवड्यातून बाहेर काढताना पारनेर तालुक्याचे खासदार आले होते निलेश लंके साहेब. ते असे म्हणाले, साहेबांना बघून त्यांचं सुद्धा ते सुद्धा भारावून गेले की समाजासाठी झटणारा, समाजाचा राखणदार, त्याला असं बघून त्यांनाही राहवलं नाही. त्यांनी डॉक्टरांना स्वतः म्हणाले ते की काही करा, पण हा लाखांचा पोशिंदा याला आधी बरं करा, कारण त्याच्या मागे संपूर्ण समाज वाट पाहत आहे. मला खरंच तुम्ही जे प्रेम करता, लांडे कुटुंबावर जे प्रेम करता, साहेबांवर जे प्रेम केलं आणि माझ्यावर जे प्रेम करता, मी खरंच त्याचे आयुष्यभर ऋणी राहील. आपल्याला याच्यापेक्षाही भरपूर मोठा कार्यक्रम घ्यायचा आहे. माझ्या देवळाच्या महिला भगिनी, मला आशा आहे, मला खात्री आहे की जेव्हा मी विजयी होऊन येईल, आपण विजयी होऊन येऊ, तेव्हा याच गावामध्ये भरपूर मोठा लेझिमचा कार्यक्रम आणि गोपचा कार्यक्रम इथे ठेवण्यात यावा. तुमच्या साथीने पुढे जायचं आहे, तुमच्या साथीने काम करायचं आहे. साहेबांनी जी कामं केलीच आहेत, पण कुठेतरी साहेबांना नेहमी गालबोट लावलं जायचं की साहेबांचं शिक्षण कमी आहे. पण मी सांगू शकते, साहेबांनी जे काम केलं त्याची जाणीव ठेवून मी तुमच्यासाठी भविष्यात काम करण्याचा प्रयत्न करणार आहे. आमच्या समवेत आलेले माझे मिस्टर अमोल लांडे असतील, सर्व सहकारी असतील या आणि माझ्या महिला भगिनी असतील, ज्यांना कोणाला बोलता आलं नाही. आणि आपल्या मंगलताईंना म्हणेन, एक वर्षाचा कालावधी जरी असता तरी पण भरपूर मोठा कालावधी आहे. चांगलं काम करा. काही गरज लागली तर आपले सरपंच दीपक दादा ते आहेतच आणि लांडे कुटुंब सुद्धा तुमच्या सोबत आहे. आता मी दीपक दादा, तुम्हाला माझ्या मोठ्या भावासारखा आहे. मी सरपंच तू देवळे गावाचा आहेसच, पण माझ्यासाठी माझा मोठ्या भावासारखा आहे. म्हणून मी तुला एकच विनंती करेल, मला फक्त बघायचं आहे, तू तुझ्या बहिणीला या देवळे गावातून किती लीड देतोय. तुम्ही जे प्रेम देताय त्यासाठी खरंच मी मनापासून सर्वांची ऋणी आहे. असंच प्रेम कायम करत देत राहा लांडे कुटुंबावर, एकमेकांना जीव लावत राहा. कधी अडी अडचणीला लांडे कुटुंबावर जसं तुम्ही हाक देता पहिले अशीच हाक देत राहा. हे लांडे कुटुंब तत्पर आणि कायम तुमच्या सेवेसाठी पहिल्यांदा हजर राहील, एवढीच ग्वाही मी या कार्यक्रमानिमित्त देते आणि माझं मनोगत थांबवते.
खरं सांगायचं म्हणजे लांडे साहेब, गेली 4 वर्ष तुमचंही सहकार्य भरपूर आहे, तुमचाही आशीर्वाद देवळे गावाला आहे. तुमच्या माध्यमातून आज देवळे गावामध्ये बरीच अशी विविध कामं मोठमोठी झालेली आहेत आणि अशीच मोठी मोठी कामं देवळे गावामध्ये येत राहू. देवळे गावाला अशीच भरारी तुम्ही देत राहा. तुमचा जे प्रेम आहे ते देवळे गावावर वाढलं तरी हरकत नाही, पण कमी होऊ देऊ नका. जी तुम्हाला भेट दिली त्यापेक्षाही जास्त भेट आम्ही आमच्या बहिणीला देऊ, जी तुम्हाला आमदारकीच्या काळामध्ये दिली. सगळ्यांनी अख्ख्या जुन्नर तालुक्याने पाहिलं आहे की लांडे साहेबांना लीड कुठल्या गावाने दिलेला आहे. जरा याद्या चेक करा, त्यामध्ये देवळे गावात प्रथम येईल. आज आमच्या बहिणीच्या पदरात देखील लांडे साहेबांच्या पुढचंच मतदान असेल. या शुभेच्छा देतो आणि आमच्या चुलतेला पुढील वाटचालीस खूप खूप शुभेच्छा देतो. असंच सर्वजणांनी एकत्र राहा.